तुमचं काय मला माहिती नाही,
गेली आडवी.
आडवी जाते, तुमचं काय याच्यावर विश्वास आहे की माहिती नाही, बट ही बघा गेली पहिल्यांदाच सकाळी सकाळी. ठेवून दे मग नंतर नंतर. कितने बजे ओपन करेगा बाद में? 12 बजे के बाद. अरे बापरे,
जाऊया मग.
एक तास आहे आपल्याकडे. झालं घेऊन आणि आता मी परत चाललो घरी. पहिला 1:30 वाजला आणि मला 2 वाजता ऑफिसला जायचं आहे.
डन. सगळं सामान ठेवून झालं, फक्त किचनमध्ये जाऊन ठेवायचं आहे.
नमस्कार मंडळी, मी जयेश,
आणि
ही माझी बायको. ओके, <laughs> तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही चाललो आहे नवीन, म्हणजे नवीनच काय काहीच नाही आमच्या घरी. ऑलरेडी सगळं सामान खाली पडलं आहे, बाटले सगळ्या बरण्या खाली पडल्यात. सो आज चाललो आहे बाजार भरण्यासाठी. कुठे? तर लुलूला. चला आज तुम्हाला आमची शॉपिंग दाखवतो आणि दुसरं काय घेतलं तर ते पण दाखवेन आणि घेऊन जातो तुम्हाला. तो काय काय घेते आज, खर्च तर होणारच आहे, ऑलमोस्ट 10-15 हजाराचा खर्च होणार आहे. सो ते करायचं आहे, कारण संसार आहे, संसारासाठी काय नाही खालीपिलीला लागतंय ना, काहीच नाही आहे घरी. बरण्या दाखवू का? हा बघा, सगळ्या अशाच खाली पडल्यात. सो त्या भरायच्या आहेत आणि तुला जेवण बनवायचं आहे, कारण रोज रोज बाहेरचं खाऊन कंटाळलो आम्ही. 3 दिवस झाले भरपूर खाल्लं बाहेरचं. जेवण तर उद्यापासून बनवायचं आहे, उद्यापासून आज संध्याकाळपासून. सो चाललो आता आणायला, भेटू. भारी आहे ना? हे बघ,
खरी आहे ती, तो एकच खोटा आहे.
खरी आहेत ना?
आर्टिफिशियल, बाकी सगळी रिअल आहे.
चल जाऊया. ओके, अशी काय रूम आहे आमची. पेंटर जास्त होते वाटतं इथं, नुसते पेंटिंगच आहे. आणि इथं पडले, कोणाला हवी असेल तर सांगा, कॉन्टॅक्ट करून मी पाठवून देतो इथून. <clears throat> Okay, चाललोय लुलूला. ओ शिट, मी उबर बुक नाही केली. आली, येऊ दे येऊ दे, आली. चल 2 मिनिटावर चल. बघा केवढीशीच आहे, 2 ते 3 माणसंच राहू शकतात ना, जास्त नाही. आणि ही मला रोज बसण्यासाठी जर मी बाहेरून जाऊन जातो. चलो आली वाटतं, या साईडला येईल बहुतेक. हिब्ब तुमचं काय मला माहिती नाही,
गेले आडवी.
आडवी जाते, तुमचं काय याच्यावर विश्वास आहे की माहिती नाही, बट ही बघा गेली पहिल्यांदा सकाळी सकाळी, काय खरं नाही, सकाळी सकाळी गेली आडवी. हे वाटतं 19463. हा हेच आहे. थांबा ए, थांबा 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 थांबा.
Thank you thank you.
हो हो हो, मॅडमना बसून दिलं आणि आता आपण इकडे बसू. कैसे है? ठीक है. लोकेशन वो बडा लुलू वाला है ना? आज थंडी नाही एवढी, बाहेर ऊन आहे चांगलं, बघ क्लिअर ऊन आहे. पण आमचा गिझरच चालत, गिझरला गरम पाणीच नाही त्याच, काय झालंय ते,
त्याच्यामुळे जास्त गरमी आहे.
त्याच्यामुळे जास्त गरमी थंडी लागली आम्हाला. आणि हा दोहा जदीद आम्ही इथेच राहायचो कालपर्यंत आम्ही याच स्टेशनवरून ये जा करत होतो. आता मनसुरा हे नजमा एरिया आणि आमची बिल्डिंग या बिल्डिंगच्या मागे होती, तुम्हाला माहितीच असेल ना होतो.
हा मस्त ओळखीचा झालेला आहे.
हा नजमा एरिया, इथे आम्ही राहायचो. हा ओळखीचा एरिया कारण इथे जवळ सगळं जवळ जवळ पडायचं. आता तिला ते नवीन आहे ना, मला ते मनसुरा चांगलं वाटतं कारण मनसुराला पब्लिक खूप आहे आणि इथे थोडंसं बॅचलर्स आणि बॅचलर्स फॅमिली पण आहेत, बट ते फॅमिली एवढे ऑफिसवाले नाही आहेत, फॅमिली म्हणजे ते घरवाले फॅमिली आहेत. आणि मनसुरा सगळे ऑफिसला जाणारे लोक आहेत आणि ती पूर्ण फिलिपिन सिटी आहे. हे बघा, हे बाहेरचं दृश्य, असं काय चाललंय, आम्ही चाललोय. हा हॉटेल उतू यायची इकडे फिरायला, ती एक होती रूममेट, तिच्याबरोबर तिच्या मुलीला घेऊन ना होतो, तिने ब्लॉग बनवला याच्यावरती. आणि हे अल्मीरा हायपर मार्केट, हा महाग आहे.
तिथपर्यंत चालत गेलो नाही का लास्ट टाइम?
हो, आपण चालत भरपूर गेलेलो, मतार कदीमवरून चालत आलोय आपण. तुम्हाला मतार कदीम म्हणजे काय माहिती आहे? ओल्ड एअरपोर्ट म्हणजे जुनं, मतार म्हणजे एअरपोर्ट आणि कदीम म्हणजे जुनं, म्हणजे कदीम, मतार कदीम असं त्याचं मिनिंग होतं, मतार कदीम. आणि जर हे टोयोटा सिग्नल, ही खूप जुनी बिल्डिंग आहे ही टोयोटाची. झाडं बघ ना कशी मस्त बांधलेत ना, खजुराची झाडं आहेत.
होत असतील खजूर.
खजूर मग होतात ना. आलो डिग्री. काल तुम्ही हा पाहिला असेल, जेव्हा आम्ही तिकडे गेला तेव्हा मी दाखवलं एका व्हिडिओमध्ये.
हे बरं युटर्न इथूनच आहे.
हा, हे इथंच युटर्न आहे, नाही तर पुढे जाऊन जायला लागलं असतं.
नाही आग लावलं नसतं.
तर हे होतं लुलू. फायनली मी आणि तू जातोय.
ना हा.
डायरेक्ट ब्लॅकनी आतमध्ये,
नाही तो बोले इधर से निकल के इधर घुस रहे.
डायरेक्ट ब्लॅकनी आतमध्ये आलो आम्ही, कारण ते लोक बाहेर काढतात, कारण आता नमाजचा टायमिंग झाले ना, म्हणून आतमध्ये कोणाला एंट्री नाही देत. फुकट गेला असता वाचलो.
पण करू शकतो का आतमध्ये शॉपिंग?
काय हो, मग तिकडनं सुरुवात करू, एक एक गोष्ट घेत जाऊ आणि मग येऊ. आता चांगलं आहे कारण कोणी पब्लिक नाही आहे जास्त. कोणती छोटीवाली हीच आहे,
छोटीवाली ह्याच्यापेक्षा छोटी नाही.
याच्यापेक्षा छोटी नाही आहे. घेत चल, ठेवून दे मग, नंतर येऊ. नंतर कितने बजे ओपन करेगा बाद में? 12 बजे के बाद. अरे बापरे, एक तास आहे आपल्याकडे. पुण्यात थांबूया. <laughs> धावपळ नुसती धावपळ, काही व्हिडिओ पण नाही बनवायला भेटली का होतो? का व्हिडिओ नाही बनवायला भेटली होतो?
कारण की क्लोज झालं आहे, 12 वाजले.
12 वाजता क्लोज झालं. 12 वाजता त्या लोकांनी क्लोज केलं आणि आमचं बिल झालं किती माहिती आहे? 104. एवढ्याशाच वस्तूचा 104 झालंय.
महागाई आहे.
बंद होणार होतं 11:30ला, 12 वाजले बंद करता करता. 12 वाजता परत चालू होणार आहे ना? 12 12:30 बोलला ना तो. परत आतमध्ये जाऊ, घेऊ अजून आम्हाला घ्यायचंय सामान. काय काय घ्यायचं राहिले आता? काय काय घेतले? टोमॅटो घेतला, पर्ल घेतला जो. ओके ओके. एक 12 जास्त महाग काय आहे यामध्ये? तो हा तो एक खावाला महाग आहे. काय आहे त्याच्यामध्ये?
लिक्विड आहे.
लिक्विड आहे जो. ओके, कपड्यांचा.
पावडर पण नाही भेटली ना कपड्यांची.
आणि ऑइल महाग आहे. हा, कपड्यांची पावडर पण नाही. आल्यासारखं आम्ही अजून काही घेतलं नाही आहे म्हणून थांबलोय. नाव तो तिचं पोट नाही भरलंय तुझं अजून घेतल्या. अजून 13 8 मिनिटं आहेत आणि तू ST ची वाट बघते. ST ची वाट बघतेस ना? हो, कधी ST येते माहिती नाही आणि आम्ही अजून ST ची वाट बघतोय इथे. काय काय घ्यायचंय हो तू आपल्याला?
मीठ,
मीठ,
राई, जिरा, कपड्यांची पावडर,
अजून
काय सांगितलं, बॉडी लोशन,
बॉडी लोशन, कोथिंबीर,
हा, डाळ,
डाळ. आल्यासारखं थांबलोय आम्ही आणि पब्लिक बघा आमच्या मागे पब्लिक चालूच म्हणजे थांबलाय, वेट करतोय आणि परत चाललो आम्ही.
वाढली.
ना होतो घेतली.
हे वाले ठीक आहे, चल घे जाऊया. बेडशीट घ्यायला बाब्बा वैताग आला मला इथे. हा तीच घे, चल तू जाऊया आता आपण. हा घे, तीच बरोबर आहे, परफेक्ट. परत आम्ही आलो आणि परत एवढा सामान घेऊन चाललो. ऐ गाडी आली बघ, ट्रेन आली बघ. फायनली झालं एवढं घेऊन आणि आम्ही निघालो. झालं घेऊन आणि आता आम्ही परत चाललो घरी. पहिला 1:30 वाजला आणि मला 2 वाजता ऑफिसला जायचंय.
गेल्या गेल्या निघायला लागेल.
हो, गेले गेले निघायला लागेल. काय बोलतो तू, किती घेऊन झाला तू? किती झाला?
पहिले 100, नंतर किती?
नंतर 30, हा वरती 30 ना,
30, वरती 30,
नंतर मग 19 आणि आता किती? आता 131. किती झाले? 250 झाले, 300.
300 300.
आयुष्य परत चला जाऊया. एक गेट नंबर किती आहे आज? 3. 3 आहे ना?
तीनच असेल.
3 आहे. हा, एंट्रन्स नंबर 3 आहे ना. चला असं काय आहे आणि आम्ही चाललोय परत. तर 2 फेऱ्या माराव्या लागतील आपल्याला, वर खाली वर खाली. भरपूर आहे,
दोन भेटतायत, एका तुझं एकाच नाही काय.
हेवी आहे ते. एवढं सगळं भरलं डिक्कीतच. चल राहू दे इथेच. चला ऐक ती बघ आली उबर, भरलात आणि चाललो परत. किती गाडी आहे आज, पब्लिक भरपूर आहे आतमध्ये.
हम्म.
उद्या रमजान आहे ना, उद्यापासून, त्यामुळे सगळे शॉपिंगला आलेत आज. मला आठवतंय मी एकदा म्हणजे मी स्टार्टिंगला इथे आलो होतो ना, तेव्हा मी आणि पप्पू आलो होतो.
हम्म. हम्म.
तर माहिती नाही ना, नवीन नवीन तेव्हा मी तेव्हा म्हणजे उबरनी नाही आलो, उबर एवढा लक्ष माहिती नव्हतं मला, म्हणजे एवढं काय अवेअर नव्हतं उबेर विबेर आहे. मग मेट्रोनी, आणि तेव्हा नवीन नवीन तर पैसे वाचवायचा हे फॅन्ट होता ना. <laughs> मग तिथून मेट्रोनी आलात मटार कदीमला, आणि तिथनं मग ती ही मेट्रोची बस फुकट. म्हणजे विचार करा, कमीत कमी आम्ही अर्धा तास ट्रॅव्हल करून इथे आलो, नाही तर उबेरनी 5 मिनिटात इथे येतोय. बट अर्धा तास ट्रॅव्हल पैसे वाचवण्यासाठी नवीन नवीन होतो तेव्हा. <laughs> असे काही दिवस होते.
पब्लिक बघ चालूच आहे कंटिन्युअसली.
भरपूर आहे, पूर्ण पार्किंग भरली आहे.
फायनली आलो घरी आणि बाबा एवढ्या गोष्टी घेऊन जायच्या आता.
पण कॉक्रोच आहे भरपूर. तर आम्ही एवढा सारा सामान आणलाय लुलूवरून सकाळी. जयेश आता ऑफिसला गेलाय. तर काय काय सामान आणलंय आणि मला या बरण्यांमध्ये ते भरून पण ठेवायचं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते मी काय काय सामान घेऊन आलो आहे आम्ही. ओव्हरऑल आम्ही काय काय आणलं ते मी तुम्हाला दाखवते. तर छोले आणलेत, ह्या डाळी आहेत, हे बडीसोप आहे, हे मूग आहेत, ह्या पण डाळी आहेत, हे राजमा आहे. त्यानंतर मीठ, शॅम्पू, बॉडी लोशन, हे खूप महत्त्वाचं आहे. वॅसलीन, खूप थंडी पडते इकडे त्याच्यासाठी. त्यानंतर हे इकडे लिक्विड आहे, हे बाकी मटर कटिंग पॅड आणलं आहे, तेल, हे भांड्यांचं सगळं, कॉफी आणलं आहे आणि इकडे आणलेत मशरूम्स, टोमॅटो, कांदे वगैरे बेसिक सगळं आणलं आहे जे आपल्याला लागतं ते. बाकी मसाले वगैरे तर आहे. आणि ही आणली आहे बेडशीट, कारण की ही बेडशीट पुरतच नाही, अर्धी अर्ध्या बाजूने राहते. तर आम्ही ही नवीन बेडशीट आणली, तर मी तुम्हाला ती दाखवते हंतरून कशी वाटते ती. ही एक दिली आहे आणि ही एक आहे. हे कवर आहे. हो, हे असं कवर आहे. Wow, nice. आणि ही बेडशीट आहे. हे बघा, तर हा आहे फायनल लुक. छान दिसते ना बेडशीट, एकदम फ्लावरवाली. व्हिडिओमध्ये कलर जरा वेगळा दिसतोय, बट असा मस्त एकदम बघायला वाटतोय. तर हे जे सगळं सामान आहे ते मला त्या बरण्यांमध्ये भरून ठेवायचं आहे. डन.
सगळं सामान ठेवून झालं, फक्त किचनमध्ये जाऊन ठेवायचं आहे.
गेलो तो ऑफिसला 5 मिनिटासाठी आणि दुपारी 2 वाजता गेलो होतो मी. 2 वाजता गेलो आणि आत्ता आला. आता वाजलेत किती? 9:30. 9:30 वाजता आलो. 15 मिनिटासाठी गेलो होतो आणि एवढा टाईम ऑफिसमध्ये राहिलो. गेलोय पण कशावर बघा. <laughs> बट गेलो, बट काही गोष्टी आणल्यात मी. खजूर आणलेत ऑफिसमधून. आता उद्यापासून रमजान आहे ना, म्हणून दिलेत एकाने. सो आणले, बघा बॅग भरले. <laughs> जास्त नाही आणले, दुसऱ्या गोष्टी माझ्या पण आहेत, मग ते आणलेत. असं काय आहे? तू आहे घरी? ओ वाकलोय. चला जाऊया घरी. तू काय करते बघू यार. तू आली घरी इकडे आणि माझं ऑफिस फ्रायडेला पण चालू झालं, काय कळत नाही. चला जाऊया घरी. ॲज युजुअल आमची रूम पूर्ण बंद, कोणीच नाही. ओ तू वाटतं झोपलेली हा. <laughs> अहो तू आई शपथ, नवीन नवीन बेडशीट आज आणली होती आम्ही लोकांनी.
हे बघ आमची बेडशीट.
हो तीच टाकून झाले, मस्त वाटतंय का पिस्ता कवर?
हे कवर आहे, बेडशीट दुसरी आहे
हे कवर आहे का? आणि बरोबर किंग साईजच बसलं का?
आणि बेडशीट दुसरी आहे.
परफेक्ट घेतलात मग आपण. चला काहीतरी चांगलं झालं.
या ह्याच्यातले 4 कवर भेटले.
पण ते महाग किती आहे? कितीला भेटलं?
तिसरी आहे.
30 रियालला भेटली ही पूर्ण बेडशीट, म्हणजे तो पूर्ण सेटच आहे. आणि मी काय झालं माहिती आहे, 750 रुपये.
750 रुपये.
मी लुलूमधून आलो. आम्ही आलो किती वाजता? मला 2 वाजता ऑफिसमध्ये जायचं होतं आणि आलो 1:45ला इथे आलो. 5 मिनिटात उबर बुक केली, परत गेलो ऑफिसला. आणि मग तो आज हे बघा, हर टाईम व्हिडिओमध्ये आऊच करत असते ही, काय कळत नाही. मस्तपैकी सेटअप झालंय आमचं. तिकडे कचरा पडलाय मस्तपैकी, इकडे असं सेटअप बिटअप मस्त करून ठेवला नाही. ओ आजचा दिवस घरी असंच काम होतं वाटतं. चला जेवायला काय आहे की नाही काय माहिती, आज तरी जेवण बनलं मला माहिती.
आहे की नाही?
अरे शपथ, ही नवीन कशी काय झाली? <laughs> अरे हिला पूर्ण नवीनच बनवलं कुकरला, काळी काळी पडली होती. चलो कस्टमरने म्हणजे खजूर दिलेत, सो हे खजूर दिले त्याने. <laughs> काय बघायचं आहे, हे अशी काय आहे? Free from preservative, okay.
चला, असे आज आज दोन बंडल आणले. आता खूप सारे असे येतील, कोण नाही तिकडं पण आहेत असे अजून बघ, अजून कोण नाही कोणतरी देतच राहील.
खूप आहेत ते पण आहेत ना तिथे. खजूरच खजूर आहे.
हो, रमजान चालू झालंय ना उद्यापासून म्हणून. ओके चला जेवूया, भूक लागले.
चलो.
या गोष्टी मी आणल्या ऑफिसमधून आज आणि आज परत ठेवायच्यात. माझी खेकडी, माझं काय काम आहे तिकडे. चलो किचन बघा, रोज रोज असाच असतं ना, रोज किचन असाच असतंय, म्हणजे एकदम क्लीन नीट. आज आमच्या भांड्यांना जागा मिळाली आणि भांडी बघा एकदम चकाचक करून ठेवला नाही.
मी काय बोलते,
आमचा हा कॅबिनेट हा, आई शपथ, कॅबिनेट तर बघा माझी सुकट परफेक्ट. हा राजमा, डाळ, मसाले, वाव, उतूचे हे बघा कांदे. हे आमचं नाही, हे आमचं नाही, हे कॅबिनेट आमचं आहे. ती भांडी पण आमची नाही, हे फक्त सार्वजनिक आहे आणि हे आमचं आहे. आणि आता इथे कुकर, तर मला कुकरकडे बघून तर मला डोळेच समजत नाही, नवीन कुकर आणली कुठनं. बघू काय म्हणाला.
डाळ बनवते.
ओ आज डाळ बनलंय काय. पटपट पटपट. आपलं किचन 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 बघ मध्ये बघा, आज आम्ही मशरूम आणलेत.
मी काय बोलते,
कधी एक्सपायर आहे? 6/3, भरपूर टाईम आहे. तिकडे घी आहे, हो सगळ्या गोष्टी आहेत, मस्त मस्त. हे काय आहे?
हे घे
हे काय आहे?
ते बटर आज आणलेला एवढा झाला म्हणजे
कुठला कधी एवढा झाला? एवढाच होता काय? बटर एवढा आहे काय? हे काय ठेव इथे ठेव. चला, अशा गोष्टी आहेत आमच्याकडे सध्या.
वरती हे ठेवलंय आपली मटर.
काय आहे वरती? मटर आहे हा, आणि पनीर मजबूत. चलो बस झालं, चल. असं काय दोघांचा आमच्या संसार. आणि डायनिंग टेबल इथे जेवायचा, इथे जेवायचं, मग
मी काय बोलते,
मग आतमध्ये जेवायचा, कुठे जेवायचा बोल? आतमध्ये.
हा
हां चला आतमध्ये जेवू. इथे जेवू शकतो आम्ही, डायनिंग टेबल आहे इथे.
पण मला बसून नाही आवडत नाही मला, खाली बसून बसते.
<laughs> काय खाली बसून जेवायचं, वरती बसून नाही जेवायचं. ठीक आहे चला आम्ही जेवतो, जेवायला या तुम्ही. चला जेवायला या मस्तपैकी.
तुम्ही मेसेज केलाय?
हां, एका सबस्क्रायबरने, म्हणजे तो <laughs> आपल्याला ओळखतो चांगला. मी लाईव्ह करायचो ना तेव्हा त्याने मला बोलला होता की ये म्हणून आपण जाऊया कुठे फिरायला, तू आलीस की.
हो.
आणि आज त्याने मेसेज केला जेवायला बघा काय बनवलंय. आणि काय स्पेशल भाकऱ्या.
काय नाही जास्त बनवलं.
खूप म्हणजे मी 5 महिन्यांनी भाकऱ्या खाणार आहे.
म्हणूनच बनवली. भात नाही, भात डाळ आणि भात नाही बनवला, डाळ भाकरी बनवली.
बकरी बनवून. थंडी आहे ना
इथंच थांबलं ते बाहेर नाही ना.
बाहेर जा. मी हा टी शर्ट घालून गेलो आज, हा टी शर्ट घालून गेलो. मला वाटतं दुपारी फुल ऊन होता म्हणून मी बोललो जाऊ दे चल, काय गरज नाही आहे. आणि आता येताना टेम्परेचर 16वरती आहे, पागलसारखी थंडी आहे बाहेर.
<laughs>
<laughs> चला आम्ही जेवतो, जेवायला या तुम्ही. ह्याच्या पुढे बघ काय माहिती नाही काय व्हिडिओ बनवेल की नाही, बट तुर्तास धन्यवाद. असंच सपोर्ट असू द्या आमच्या व्हिडिओजना आणि असंच आमच्या चॅनलला प्रेम द्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तुर्तास बाय. मी मोबाईल बंद केला होता, परत ओपन केला कारण डाळ कशी झाली सांगायला. <laughs> एक नंबर सांबार टाईप करून ठेवला नाही. आणि भाकरी पण सुकट भाकरी, आणि हे प्रेम आहे माझं. डाळ एक नंबर झाले.